बदलापूर अत्याचार प्रकरणाला नवं वळण. अक्षयच्या एन्काउंटर प्रकरणी केतन तिरोडकर यांची उच्च न्यायालयामध्ये याचिका. शाळा विश्वस्त मानवी तस्करीमध्ये सहभागी असल्याचा गंभीर आरोप. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचा तपास सीआयडीकडे. नवी मुंबईच्या सीआयडी अधीक्षकांकडून तपास सुरू. अक्षय शिंदेचा मृतदेह मुंब्रा पोलिसांच्या ताब्यात. मृतदेह घेऊन पोलीस कळव्याकडे रवाना. मृतदेह कुटुंबियांकडे सुपूर्द करणार. अक्षयचा एन्काउंटर करणाऱ्या पोलीस निरीक्षक संजय शिंदेंच्या जबाबात अनेक गौप्यस्फोट. कुणाला सोडणार नाही, अक्षयची पोलिसांना पिस्तूल हाती घेत धमकी दिल्याचा संजय शिंदेंचा दावा. अक्षयचा एन्काउंटर संजय शिंदेंनीच केला. एन्काउंटरमधल्या संजय शिंदे प्रदीप शर्मांचा साथीदार, सुषमा अंधारेंचा दावा. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबरला बैठक. वाद असणाऱ्या जागांवर अंतिम चर्चा होणार. तिढा न सुटणाऱ्या जागांवर प्रमुख नेते तोडगा काढणार. नाना पटोले रात्री दिल्लीला जाणार. विधानसभा जागा वाटपासंदर्भात दिल्लीत चर्चा होणार. पटोले पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करणार. विजय मिळेपर्यंत थकू नका, थांबू नका. घटक पक्षांची चिन्ह आपली समजून काम करा. विदर्भ दौऱ्यावर निवडणुकीसाठी शहा मंत्र. ॲना सेबास्टियनच्या मृत्यू प्रकरणी अप्पर कामगार आयुक्तांनी केंद्र सरकारकडे सोपवला आपला अहवाल. ॲना कंपनीमध्ये तीन महिने काम करत असल्याचं अहवालामध्ये नमूद.